मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा, मानधनात पंचवीस हजारांची वाढ करावी, तसेच शासकीय व निमशासकीय सेवेत दहा टक्के आरक्षण द्यावे, या प्रमुख मागण्यांसाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने एक दिवसीय आंदोलन छेडण्यात येणार आहे. गेल्या एकोणवीस दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानावर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो प्रशिक्षणार्थी बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र शासनाने त्यांच्या मूळ मागण्यांकडे दुर्लक्ष करत फक्त प्रशिक्षण कालावधी पाच महिन्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील एक पूर्णांक बत्तीस लाख प्रशिक्षणार्थ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या आंदोलनाच्या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रभर विविध जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयांवर धडक मोर्चे, निषेध आंदोलने तसेच धरणे आंदोलनं झाले. तसेच आझाद मैदानावर ऐंशी हजार प्रशिक्षणार्थ्यांनी चार मोठे मोर्चे काढून शासनाच्या भूमिकेचा निषेध व्यक्त केला.
माझं नाव स्वाती मिलिंद धामंदे. मी धामणगाव रेल्वेवरून आलेली आहे. मी सहाय्यक निबंधक या ऑफिसमध्ये सहा महिन्याच्या रोजगार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण रोजगार या यामध्ये मी सहा महिन्याची प्रशिक्षणार्थी लागलेली होती, परंतु आता मला प्रशिक्ष प्रशिक्षण नको, रोजगार हवा आणि यासाठी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा बेमुदत उपोषण करत आहे. आणि आज दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीसला कलेक्टर ऑफिससमोर टाळ बजाव आंदोलन करत आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहे की आम्हाला आता प्रशिक्षण नको, रोजगार हवा आणि तो तोही आम्हाला नाही, आम्हाला कंट परमनंट आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर अकरा महिन्याचा त्यांनी कॉन्ट्रॅक्ट द्यावा आणि आमच्या आमच्या मानधनामध्ये त्यांनी दुप्पट वाढ करावी आणि सर्व प्रशिक्षणार्थ्यांना ज्या महिला आहेत त्यांना आम्हाला भीक नको, रोजगार हवा, आमच्या हक्काचा रोजगार हवा आणि आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे, तर आम्हाला आमच्या हक्काचा रोजगार द्या, एवढीच आमची सरकारला मान्य सरकारला विनंती आहे. आणि आज या निमित्तानं आम्ही येथे टाळ बजाव आंदोलन करत आहे. आम्हाला रोजगार, आम्हाला प्रशिक्षण नको, रोजगार हवा, प्रशिक्षण नको, रोजगार हवा. आज आम्ही याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आज आम्ही टाळ बजावर आंदोलन तीन वाजेपर्यंत इथं कार्यालयासमोर करणार आणि तीन वाजताच्या नंतर आम्ही तिथं निवेदन द्यायला जाऊ. एवढं.